अफाट शक्तीचे संभाजी कावजी, घोडा चारी पाय धरून उचलणारे, अफजल खानाचे मुंडके छाटणारे, एका मोरेला ठार करणारे शिवरायांचे अंगरक्षक प्रतापरावांकडून का मारले गेले? एका शक्तिमान वीराची गाथा का, कसे, केव्हा आणि कुठे या प्रश्नाच्या उत्तरासह. तर मंडळी, घोड्याला चारी पाय धरून उचलणारे प्रचंड शारीरिक शक्तीचे शिवरायांचे अंगरक्षक म्हणजे वीर संभाजी कावजी. हा अचाट शक्तीचा प्रकार संभाजी कावजींनी केला होता. औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान यांच्यासमोर शिवरायांनी पोट फाडल्यानंतर पळून चाललेल्या अफजल खानाला जमिनीवर लोळवून त्याचे मुंडके छाटणारे संभाजी कावजी ते हेच संभाजी कावजी स्वराज्यासाठी यापूर्वी केलेला एक मोठा पराक्रम. अफजल खाना भेटीवेळी शिवरायांनी अंगरक्षकांमध्ये संभाजी कावजींना सामील करण्यामागचे एक महत्त्वाचे कारण संभाजी कावजींनी अफजल खानाला कुठे आणि कसे मारले आणि नंतरच्या काळात याच संभाजी कावजींना स्वराज्याचे सरनोबत Prataprao Gujar यांनी का, कुठे आणि कसे मारले हा सर्व इतिहास अत्यंत थरारक आहे. या इतिहासासह संभाजी कावजींचे आडनाव, त्यांचे गाव, त्यांची समाधी आणि स्मारक याबद्दलची महत्त्वाची माहिती सुद्धा या भागात समाविष्ट आहे. अर्थात नेहमीप्रमाणे पुराव्यानिशी शिवस्वराज्याची पहिली लढाई म्हणजे 1648 सालची पुरंदरची लढाई. या लढाईमध्ये आदिलशहाच्या सैन्याचा शिवरायांच्या मावळ्यांनी सडकून पराभव केला. शिवरायांच्या स्वतंत्र स्वराज्याची जणू जाहीर घोषणाच या पुरंदरच्या लढाईमधील विजयामुळे झाली. यानंतरची 7-8 वर्षे शिवरायांनी त्यांच्या ताब्यातील मुलखांची नीट व्यवस्था लावण्याबरोबर स्वतःचे लष्करी सामर्थ्य वाढवण्याकडे पुरेपूर लक्ष दिले. याच काळात मावळ प्रांत शिवरायांच्या स्वराज्याचा मुख्य गाभा बनला. या मावळ प्रांताला लागूनच पश्चिमेकडे होता जावळी प्रांत. या प्रांताचे जहागीरदार चंद्रराव मोरे हे आदिलशहातील एक बलाढ्य सरदार होते. अर्थातच ते शिवरायांच्या शत्रूच्या पक्षात होते. शिवरायांनी या चंद्रराव मोरेंना पाठवलेला शरण येण्याचा प्रस्ताव मोरेंनी ठोकारला. मग मात्र शिवरायांनी जावळी प्रांत घेतल्याशिवाय स्वराज्य साधत नाही हे ठाम ठरवून जावळी प्रांतावर नियोजनपूर्वक झडप घातली. शिवरायांच्या सैन्याने प्रचंड पराक्रम गाजवून जावळी भाग जिंकला. पण चंद्ररावांचे एक भाऊबंद हनुमंतराव मोरे महाबळेश्वर आणि रायरेश्वराच्या मध्ये असलेल्या जोरखऱ्यात अजूनही तग धरून होता. हे जोरखोरे जिंकल्याशिवाय जावळीचा विजय पूर्ण होऊन हा सर्व भाग निष्कंटक होणार नव्हता. हीच कामगिरी शिवरायांनी संभाजी कावजींवर सोपवली. संभाजी कावजींनी त्या जोरखोऱ्यावर हल्ला करून हनुमंतराव मोरेला ठार करून जोरखोर काबीज केले. शिवरायांच्या अत्यंत महत्वाकांक्षी अशा जावळी मोहिमेची विजय सांगता करण्याचा मान मिळाला तो संभाजी कावजींना. यानंतर पराक्रमी संभाजी कावजींची तलवार चमकली नव्हे, गाजवली ती अफजल खान वादाच्या प्रसंगात प्रतापगडापाशी झालेल्या त्या सुप्रसिद्ध घटनावेळी संभाजी कावजी शिवरायांच्या 10 अंगरक्षकामध्ये समाविष्ट होते. शिवराय अफजल खानाची भेट घेण्यासाठी भेटीच्या शामियान्यात गेले होते. तेव्हा संभाजी कावजी हे शिवरायांच्या इतर अंगरक्षकांच्या बरोबर शामियान्यापासून थोड्या दूर अशा ठरलेल्या अंतरावर थांबलेले होते. अफजल खान आणि अंगरक्षक सुद्धा शामियान्याच्या दुसऱ्या बाजूला तेवढ्याच अंतरावरती उभे होते. अफजल खान ज्या पालखीतून शामियान्यापाशी आला होता आणि त्या पालखीचे भोई शामियान्याबाहेरच थोड्या अंतरावर होते. शामियानात आलेल्या भेटेवेळी खानने प्रथम दगा करून शिवरायांच्या वरती खंजिराचा वार केला. शिवरायांनी खानाचे पोट वाघनखा आणि बिचव्याचा मारा करून फाडले. खानाचा पुतळा बाहेर आला. खान वेदनेने ओरडताच खानाचा वकील कृष्णाजी भास्कर याने शिवरायांच्या डोक्यावर तलवारीचा वार केला. हा वार अडवून शिवरायांनी कृष्णाजी भास्करला पट्ट्याच्या एकाच घावात ठार केले. खानाचा आरडाओरडा आणि शामियानामधील खणाखणी ऐकून खानाचा अंगरक्षक बंडा सय्यद उर्फ सय्यद बंडा शामियानात घुसला. त्याच्या मागोमाग त्याच्यावर लक्ष ठेवून असलेले शिवरायांचे अंगरक्षक जीवा महाल हे देखील धावले. कृष्णाजी भास्करला शिवरायांनी मारेपर्यंत सय्यद बंडा शिवरायांच्या वर पाठीमागून वार करायला झेपावला. पण नेमके याच वेळी जीवा महालांनी विजेच्या वेगाने त्याचा वार करून सय्यद बंडाचा हात हवेतच छाटला आणि दुसऱ्या वाराने सय्यद बंडाला ठार केले. शामियानामधील या जीवघेण्या धुमसचक्रीचा, घाई गडबडीचा आणि गोंधळाचा फायदा घेऊन जखमी झालेला अफजल खान दोन्ही हातांनी पोटातून बाहेर पडणारी स्वतःची आतडी सावरत शामियानाच्या बाहेर निसटला. शामियानाच्या बाहेर येऊन खान झपाट्याने जाऊन त्याच्या त्या पालखीत बसला आणि त्याने पालखीच्या भोयांना पालखी तेथून वेगाने पळवायला सांगितले. इतक्यात शिवराय शामियानाच्या बाहेर आले. खान पालखीमधून अशा प्रकारे पळून चाललेला पाहताच शिवरायांचा संभाजी कावजींना हुकूम सुटला, संभ्या, धाव, त्या वैऱ्याला जाऊ देऊ नकोस, त्याचे मुंडके काप. हा हुकूम कानी पडताच शिवरायांच्या अंगरक्षकाच्या तुकडीमधून संभाजी कावजी नावाचा भाला खानाकडे झेपावला. सुसाट सुटला. खानाची पालखी गाठून संभाजी कावजींनी ती पळवणाऱ्या भोयांच्या पायाच्या धोंडशिरा सफाईने कापल्या. पाय निकामी होताच भोयांच्या हातून पालखी जमिनीवर पडून कलंडली. अफजल खान त्या पालखीतून जमिनीवर पडला, पण त्याला उठायची सुद्धा संधी न देता संभाजी कावजींनी तलवारीच्या घावाने खानाचे मुंडके धडावेगळे केले. खानाचे ते कापलेले मुंडके केसांना धरून हातामध्ये घेऊन संभाजी कावजी तसेच महाराजांकडे धावत परत आले. हा सर्व प्रकार घडतो आहे तोच खानाचे अंगरक्षक अत्यंत वेगाने शिवरायांच्यावर चालून आले. शिवरायांचे अंगरक्षक सुद्धा अतिशय वेगाने शिवरायांच्या रक्षणासाठी धावले. या जीवघेण्या धुमश्चक्रीत स्वतः शिवराय त्यांच्या अंगरक्षकांच्या बरोबर दोन्ही हातामध्ये शस्त्रे घेऊन लढले. थोड्याच वेळात खानाचे सर्व अंगरक्षक शिवरायांच्या अंगरक्षकांनी ठार केले. पण या धुमचक्रीमध्ये शिवरायांच्या अंगरक्षकाच्या पैकी एकही जण धारातीर्थ पडला नाही. सर्वजण सुखरूप राहिले. खानाचे ते कापलेले मुंडके घेऊन शिवरायांसह त्यांचे सर्व अंगरक्षक झपाट्याने प्रतापगडावर पोहोचले. गडावरून तोफांचा इशारा झाला आणि त्यानंतर झालेल्या भयंकर रणधुमाळीत खानाचे सर्व लष्कर मराठ्यांनी कत्तल करून प्रतापगडाच्या पायथ्याशी साफ बुडवले. महाराजांना प्रचंड मोठा असा विजय प्राप्त झाला. शिवरायांनी खानाच्या भेटीवेळी संभाजी कावजींना अंगरक्षकांमध्ये का सामील केले ते आत्ता पाहूया. याचे एक कारण आपल्याला संभाजी कावजींच्या प्रचंड अशा शारीरिक शक्तीमध्ये दिसते. अफजल खान हा अवाढव्य शरीराचा आणि ताकदवान असा होता. या अफजल खानाची बखरीमध्ये आलेली वर्णने आपल्याला सांगतात, खान शरीराने मोठा, उंच, दराज होता. त्यांच्या मानाने महाराज शरीराने लहान होते. खानाचे बळ पाहता हा मोठा बली होता. त्याचा रोज 4 शेर अन्नाचा आहार होता व त्याचे शरीर फार विकराळ होते. अशा या धिप्पाड आणि मजबूत शरीराच्या अफजल खानाला भिडायला यदाकदाचित तसा प्रसंग आला तर त्याच्यासारखाच ताकदवान गडी आवश्यक होता. विनाशस्त्र सुद्धा जर का हात घाईची झोंबाझोंबी झालीच तर अगडबंब आणि शक्तिमान अशा अफजल खानाला लोळवायला त्याच्या तोडीस तोड ताकदवान वीरगडी आपल्या अंगरक्षकांमध्ये असायला हवा. हे शिवरायांची दूरदृष्टीचे नियोजन आपल्याला यामध्ये दिसते. झालेही तसेच. शिवरायांनी कृष्णाजी भास्कर मारला, जीवा महालांनी सय्यद बंडाला ठार केला आणि खानावर झडप घातली ती नेमकी त्याच्यासारखाच ताकदवान असलेल्या संभाजी कावजीने. म्हणजे यामध्ये काय होऊ शकते आणि काय झाले तर कुणी काय करायचे हा विचार शिवरायांनी अगोदरच केला होता. शिवाय शत्रू आणि त्याला भिडणारा आपला अंगरक्षक यांच्या एकमेकांच्या शारीरिक ताकदीचा विचारसुद्धा शिवरायांनी केलेला दिसतो. अशा कुठल्याही महत्त्वाच्या आणि जीवघेण्या प्रसंगात नियोजन कसे असले पाहिजे याचे एक अत्यंत उत्कृष्ट असे उदाहरण आहे. आणि वाईटात वाईट घटना घडेल हे गृहीत धरूनच शिवरायांनी ही सर्व योजना केलेली दिसते. येथे आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहेच. जखमी झालेला असला तरी अफजल खान हा अफजल खान होता. जखमी झालेला प्राणी जास्त धोकादायक असतो हे आपल्याला माहिती आहेच. जमिनीवर पडलेल्या खानाला सावरायची संधीसुद्धा यामुळेच संभाजी कावजींनी मिळू दिली नाही. एकाच घावामध्ये खानाचे काम तमाम करून टाकले. या सर्व प्रसंगात संभाजी कावजी हत्तीसारखी ताकद, चित्त्यासारखी चपळाई, गरुडासारखी नजर, वाघासारखी झडप आणि एखाद्या कुशल कसायासारखी सफाईदार हत्यारबाजी दिसते. आणि यामध्ये पुन्हा आपल्याला फक्त खानालाच मारायचे आहे हे लक्षात ठेवून संभाजी कावजींनी खानाच्या पालखीचे भोई म्हणजे पालखी पळवणारे मारण्यात वेळ वाया घालवलाच नाही. या भोयांच्या पायाच्या धोडशिरा संभाजी कावजींनी चटकन सफाईने कापल्या आणि त्या भोयांना निकामी करून टाकले. धोडशीर म्हणजे आपल्या टाचेच्या वर पायाच्या मागच्या भागात असणारा मुख्य असा जाडजूड आणि महत्त्वाचा स्नायू. हा कापला की पावलांचे वर्किंगच बंद होऊन ती व्यक्ती चालायलाच निकामी होऊन जाते. असा हा संभाजी कावजीचा खानाने शिर कापण्याचा नेत्रदीपक प्रसंग. शिवरायांनी प्रतापगडावर पोचलेल्या संभाजी कावजीच्या डोक्यावर जरीचा मंदिर घालून त्याच्या पराक्रमाचे आगळ्या वेगळ्या पद्धतीने कौतुक केले. प्रतापगडाच्या युद्धात अशा प्रकारे गाजलेल्या संभाजी कावजीचा पुढचा अध्याय मात्र नेमका त्याच्या उलट आहे. या संभाजी कावजींना स्वराज्याचे सरनोबत Prataprao Gujar यांच्या हातून मृत्यू आला. हे असे का घडले याची 91 कलमी बखर या नावाच्या बकरीतून समोर येणारी माहिती आता आपण पाहूया. प्रतापगडाच्या युद्धानंतर शिवरायांनी आदिलशाहीच्या मुलखात घुसून पन्हाळा हा अत्यंत महत्त्वाचा असा आदिलशाहीच्या ताब्यात असलेला गड काबीज केला. शिवराय पन्हाळगडावर असतानाच आदिलशाही सरदार सिद्धी जोहर याने 40,000च्या अफाट सैन्यासह पन्हाळ्याला अत्यंत असा वेढा घातला. नेमके याच वेळी औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान लाखभराची मोगली फौज घेऊन शिवरायांच्या स्वराज्यात घुसला. स्वराज्य आता अत्यंत महाकाय अशा या अजगराच्या विळख्यात जखडले गेले. यातच स्वतः शिवराय दुसऱ्या आदिलशाही अजगराच्या विळख्यात पन्हाळगडावर अडकून पडले होते. यावेळी मराठ्यांचे हे स्वराज्य आता काही झाले तरी नष्ट होणारच या खात्रीने आणि वतनांच्या लालसेने, बक्षिसाच्या आशेने स्वराज्यातील काही मोजके लोक शाहिस्तेखानाला सामील झाले. एक होता बाबाजी होन या नावाचा पुण्याचा एक देशपांडे. हा तर शाहिस्ते खान महाराष्ट्रात दाखल होण्यापूर्वीच मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूरला जाऊन शाहिस्तेखानाला थेट भेटला आणि त्याला सामील झाला होता. हा बाबाजी होनप संभाजी कावजीचा मित्र होता. पन्हाळगडाच्या वेढ्यातून अत्यंत चतुराईने आणि अकल्पनीयरित्या निसटून शिवराय स्वराज्यात परतले. शाहिस्तेखानाने या दरम्यान संग्रामदुर्ग या नावाचा छोटा भुईकोट 56 दिवस वेढा घालून कसाबसा काबीज केला होता. स्वतः शाहिस्ते खान त्याच्याबरोबर अफाट सैन्यासह पुण्यातच मुक्काम ठोकून होता. शिवरायांनी स्वराज्यात परतल्यानंतर एके दिवशी संभाजी कावजींना बाबाजी होनप शाहिस्ते खानाला सामील झाल्याबद्दल जाब विचारला. कारण हा बाबाजी संभाजी कावजीचा मित्र होता. संभाजी कावजीच्या वर मात्र शिवरायांनी अशा प्रकारे केलेल्या चौकशीचा भलताच परिणाम झाला. संभाजी कावजींनी कसलाही मागचा पुढचा विचार न करता थेट शाहिस्तेखानाला सामील व्हायचे ठरवले. शाहिस्तेखान यावेळी झालेल्या भेटीतच संभाजी कावजींनी घोडा चार पाय धरून उचलून त्याची अफाट शारीरिक ताकद दाखवली. घोडा म्हणजे अगदी आपल्याकडील भीमथडी तट्टू जरी म्हटले तरी किमान 300 ते 350 किलो वजनाचे. संभाजी कावजीचे ते अचाट शक्ती प्रदर्शन बघून शाहिस्तेखान त्याच्यावर खुश झाला. संभाजी कावजींची नेमणूक 500 स्वारांच्या वरील प्रमुख म्हणून केली. चाकणजवळच्या मलकर या गावच्या ठाण्याची जबाबदारी शाहिस्तेखानाने संभाजी कावजींवर सोपवली. आपला खास माणूस अशा तऱ्हेचा अविचार करून शाहिस्तेखानाला सामील होऊन स्वराज्याचा शत्रू होण्याकडे शिवराय दुर्लक्ष करणे अशक्यच नव्हते. स्वराज्याच्या सैन्यात वावरलेला शिवरायांच्या योजना, स्वराज्याची ताकद, लष्करी तयारी आणि डावपेच याची माहिती असणारा असा व्यक्ती स्वराज्याला धोकादायक ठरू शकतो हे शिवराय पक्केपणे जाणत होते. यावर शिवरायांनी बरोबर उपाय योजला. संभाजी कावजीच्या विरुद्धच्या मोहिमेवर शिवरायांनी सैन्य देऊन रवाना केले. स्वराज्याचे सरनोबत Prataprao Gujar यांना प्रतापरावांनी मलकरजा ठाण्यावर हल्ला केला. यावेळी झालेल्या लढाईत प्रतापरावांनी संभाजी कावजींना ठार केले. संभाजी कावजींचा मृत्यू केव्हा झाला याचे संभाव्य साल आहे 1671, कारण शिवरायांनी 1665च्या पुरंदराच्या तहानंतर मोगलांच्या विरुद्ध थेट आक्रमण चालू केले होते. हे 1670 याच काळात प्रतापराव स्वराज्याचे सरनोबत होते. 1671मध्ये मराठ्यांनी चाकणवर हल्ला केल्याचा पुरावा उपलब्ध आहे. यामुळेच संभाजी कावजीच्या मृत्यूचे साल 1671 हेच असावे असे दिसते. आता संभाजी कावजीच्या बद्दलची इतर महत्त्वाची माहिती, समाधीस्थळ, त्यांचा पुतळा आणि स्मारक याबद्दल सांगतो. संभाजी कावजी हे मूळचे धोम धरणामागील महाबळेश्वर रायरेश्वर भागातील कोंडावळी या गावचे होते अशी पारंपरिक माहिती कोंडाळकर मंडळी देतात. या गावावरून कोंडाळकर हे आडनाव पडलेले आहे. संभाजी कावजीच्या कोंडाळकर या आडनावाबद्दल दुसरा आणखीन एक अप्रत्यक्ष पुरावा आहे, तो म्हणजे सभासद बकरीमध्ये शिवरायांच्या स्वराज्यातील सरदारांची जी यादी आहे त्यात कोंडाळकर हे आडनाव आहे, पण संभाजी कावजी हे नाव नाही. याच्या उलट चिटणीस बकरीमधील अशाच प्रकारच्या यादीमध्ये संभाजी कावजी हे नाव आहे, पण कोंडाळकर हे आडनाव नाही. शिवरायांच्या स्वराज्यातील सरदारांच्या या दोन्ही याद्यामधील ही व्यक्ती जर एकच असेल तर संपूर्ण नाव संभाजी कावजी कोंडाळकर असेच होईल. कोंडावळे या गावापासून अगदी जवळच जवाहरमहाल याचे कोंडवली हे गाव आहे. जवाहरमहाल कान्होजी जेधे देशमुख यांच्या पदरी होते, त्यामुळेच संभाजी कावजी हे सुद्धा कान्होजी जेधे यांच्याच पदरचे वीर असावेत असा एक अंदाज आपल्याला करता येईल. संभाजी कावजी यांच्या कोंडावळे या गावी येथील ग्रामदेवीच्या मंदिराच्या परिसरात अनेक शिवकालीन समाधीशिळा आणि सामर्थ्याचे चौथरे आहे. या समाधीशिळा आणि नुसत्या शिवपिंडी सुद्धा मंदिर परिसरात अनेक ठिकाणी विखुरलेले आहेत. कोंडाळकरांचे असल्यामुळे या सर्व समाध्या कोंडाळकरांच्या आहेत हे निश्चित आहे. पण यामध्ये संभाजी कावजीची समाधी आहे की नाही आणि जर असेल तर ती नेमकी कुठली, हे ठाम पुरावे उपलब्ध नसल्यामुळे सध्या तरी सांगता येत नाही. पण संभाजी कावजीच्या अफजल खानाचे शरीर कापल्याच्या पराक्रमाचा अभिमान बाळगून कोंडाळकर मंडळींनी मंदिराच्या परिसरात संभाजी कावजीचा एक अर्धपूत बसलेला आहे. मंडळी, एका महापराक्रमी स्वराज्यवीराची शौर्यगाथा येथे संपली आहे. सर्व इतिहास तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय.